श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा, अमावस्यासह प्रदोष, एकादशी आणि चतुर्थी या दिवसांना आध्यात्मिक महत्त्व असतं. या दिवशी अनेक जण व्रतवैकल्य, पूजा विधी करतात. यामध्ये भगवान विष्णू यांची एकादशीला विशेष आराधना केली जाते. वर्षभरात एकूण 24 एकादशी येत असतात. यातल्या प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं. वैदिक शास्त्रात एकादशीचं व्रत हे सर्वात महत्त्वाचं आणि मोठं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्यास इच्छित फळ मिळतं असं सुद्धा सांगितले जाते. तर बघा, उद्या 6 फेब्रुवारी दिवशी षटितला एकादशी आहे. तर पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या या एकादशीला विशेष व्रत केलं जातं. एकादशीच्या व्रतासंबंधी काही नियम सांगितले गेलेले आहेत. तर या दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आपण आवर्जून करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, षटितला एकादशीला तिळाला विशेष महत्त्व असतं. या दिवशी तुम्हाला तिळाचे पदार्थ सेवन करायचे आहेत. या दिवशी भगवान विष्णूंना तिळाचा नैवेद्यसुद्धा दाखवणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. षटितला एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने तिळाचं उटणं लावून आणि पाण्यात तीळ घालून आंघोळ केल्याने षटितला एकादशीचे पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर बघा, या दिवशी तिळाने तर्पण केल्यानंतर पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. षटितला एकादशीच्या दिवशी चुकूनही वांगे आणि तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत. या दिवशी मांसाहार, मद्यपान यासारख्या गोष्टीसुद्धा आपण करता कामा नये. तसंच ब्रह्मचर्याचं आपण पालन या दिवशी केले पाहिजे. व्रताचा संकल्प केलेल्या व्यक्तींनी बेड किंवा पलंगावर झोपू नये, त्याऐवजी तुम्ही जमिनीवर झोपावं. षटितला एकादशीच्या दिवशी अपशब्द उच्चारण टाळावं, तसेच खोटे बोलू नये. या एकादशीच्या दिवशी <clears throat> दात कोरू नयेत. तसेच या दिवशी झाडाची फुलं, फळं किंवा डहाळ्या तोडू नयेत. तर बघा, या षटितला एकादशीच्या दिवशी तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, षटितला एकादशी अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी षटितला एकादशीच्या दिवशी तिळाचे अत्यंत महत्त्व आहे. या षटितला एकादशीच्या दिवशी आपण तिळाचे पदार्थ सेवन करावेत. तसेच तिळाचे वाटण करून ते वाटण आपण अंगाला लावून आपल्याला आंघोळ करायची आहे. या दिवशी तिळाचे उपाय केल्याने आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, षटितला एकादशीच्या दिवशी विधिवत पूजा केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. यासोबतच रोग, दोष आणि भीतीपासून मुक्ती मिळते. षटितला एकादशी म्हणजे 6 प्रकारच्या तिळांचा वापर असलेली एकादशी. या एकादशीला तीळ 6 प्रकारे वापरतात. या दिवशी खालील 6 प्रकारे आपण तिळाचा वापर करणे अत्यंत फलदायी मानले जातं. प्रथम तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे, दुसरे तेलाने मसाज करावे आणि तिसरे तिळाचे हवन आणि चौथे तिळाच्या पाण्याचे सेवन करावे, पाचवे तिळदान आणि सहावे तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करावे. एकादशीचे व्रत करणाऱ्याला दारिद्र्य आणि दुःखापासून मुक्ती मिळते आणि स्वर्गप्राप्ती होते असे प्राचीन ग्रंथामध्ये सांगितले आहे. या दिवशीचे व्रत केल्याने उपासकाला शाब्दिक, मानसिक आणि शारीरिक अशा 3 प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष सेवा, उपासना आणि आराधना केल्याने, त्यांची स्तुती केल्याने, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्यप्राप्त होते. त्याचबरोबर बघा, या दिवशी सकाळी स्नान करून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर भगवान विष्णू यांची मूर्ती उत्तर दिशेला तोंड करून नियमानुसार त्यांची पूजा करावी. देवाला पंचामृताने स्नान करून फळे, फुले, अक्षता, धूप, गंध इत्यादी अर्पण करावे आणि तिळाचे लाडू अर्पण करावेत. उपासकाने पिवळे वस्त्र परिधान करून भगवान नारायणांची पूजा केल्यास विशेष फळाची प्राप्ती होते. व्रताच्या दिवशी दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि या दिवशी तिळाचे दानही करावे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण उद्या षटितला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची सेवा केली आणि तिळाचे उपाय केले तर नक्कीच आपल्याला विष्णू यांची आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर याची प्राप्ती होते. तर बघा, उद्या षटितला एकादशीला तिळाचे अत्यंत महत्त्व आहे, म्हणूनच आपल्याला उद्या तिळाचे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, आपण भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे. भगवान विष्णू यांची आवडती सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम यांची सेवासुद्धा आपण करू शकतो. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो. जर तुम्हाला कुठला मंत्र येत असेल तर तो सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर बघा, उद्या आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला तिळाचे उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.